मम्मी, आलो मी GYM वरून. आलं का माझं बाळ? बैस बेटा, हातपाय धुवून ये, मी तुला जेवायला वाढते. हा, काय करावं या पोराचं, कपडे पण नेमन ठेवत नाही, मलाच आवरावं लागतं सगळं. हा, हे काय? गांजा वगैरे घेतो की काय? बेटा भारत, हे काय? काय दाखव. अगं मम्मी, ते creatine आहे, ते ना मसल रिकव्हरीसाठी घेतलं जातं. खरं सांग मला, तू गांजा पितो ना? नाही ना मम्मी. मग हे काय आहे? creatine आहे ते, ड्रग्स गांजा वगैरे नाही आहे, तुझी शपथ. अजून तुला लाज पण वाटत नाही? माझी शपथ घेतोय.
Run.
अग नाही ना मम्मी, खरंच सांगतोय. अगं creatine आहे ते, गांजा वगैरे नाही. नाही, खरं सांग मला, गांजा फुकतो ना तू? अग नाही ना मम्मी, खरं सांग.
A few moments later.
मार तर मी खाल्ला ना, मग आता तू का बरं रडती? तू का बरं ऐकत नाही बरं? बिनकामाचा मार खातो ना येड्यासारखा. तुला लागल्यावर मला नाही लागत का बरं?